एका रेल्वे स्टेशनवरून संध्याकाळी साडे अकरा वाजता एक रेल्वे निघाली होती. आता रात्रीचा टाईम होता आणि ती गाडी त्या स्टेशनवरून निघाली होती. त्यामुळं समोरचं जे स्टेशन आहे म्हणजे ज्या ठिकाणी ती गाडी मुक्कामाला जाणार आहे ते ठिकाण अवघ्या काही तासातच येणार होतं. त्यामुळं रेल्वेमधले जे बसलेले लोक आहेत ते उतरत होते, एक एक उतरून जात होते आणि ती रेल्वे रिकामी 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 होत जात होती. आणि या रेल्वेमध्ये दोन तरुणसुद्धा प्रवास करत होते आणि त्यांचं स्टेशनसुद्धा आलेलं होतं. पण मात्र त्यांचं स्टेशन आल्यानंतर ते दोघंजणं उतरले आणि एकमेकाला गप्पा मारू लागले. तेव्हा एक तरुण दुसऱ्या तरुणाला म्हणला, अरे तू त्या डब्यामध्ये पाहिलं का, त्या डब्यामध्ये बसलेली ती जी महिला आहे ती दिसायला किती सुंदर आहे आणि एक त्या त्या पूर्ण डब्यामध्ये ती एकटीच बसलेली आहे. त्याचा मित्र म्हणतो, काय सांगतो तो, कुठं बघितली ती? ते म्हणे मी आत्ताच तिथं बघितली. ते म्हणे मग चल आपण सुद्धा त्या डब्यात जाऊ. पण ते म्हणतात आपलं स्टेशन तर आलेलं आहे. ते म्हणतात ठीक आहे, काय हरकत नाही, या डब्यात बसू आणि पुन्हा पुढच्या स्टेशनवरून वापस येऊ. असं म्हणल्यानंतर तोपर्यंत ती रेल्वे सुरू झालेली असते. रेल्वे सुरू होते आणि काही अंतरावर जाते. तेवढ्यात हे दोघंजणं पळत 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 त्या डब्यामध्ये घुसतात, ज्या डब्यामध्ये एक विधवा महिला सुंदर असते पण बसलेली असते आणि त्याच डब्यामध्ये हे दोन तरुण घुसतात आणि घडतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यामधील जे जिल्हा आहे कैमूर या ठिकाणी वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणाहून एक रेल्वे निघली होती, ती रेल्वे आहे Patna intercity express. Patna intercity express या रेल्वे स्टेशनवरून निघाली होती आणि ती थेट पुढच्या मुक्कामाला निघाली आणि संध्याकाळी साडे अकराची वेळ झालेली होती आणि त्या रेल्वेमधून बरेच जण उतरून उतरून खाली जात होते, आपलं आपलं गाव आलं की जात होते. रेल्वे रिकामी रिकामी होत होती. पण मात्र एका डब्यामध्ये एक विधवा महिलेली बसलेली होती आणि ती विधवा महिला त्या डब्यामध्ये एकटीच असल्यामुळं आजूबाजूला लोक सुरुवातीला बसलेले होते, पण मात्र त्या त्या डब्यामधून उतरून जात होते. पण मात्र रेल्वेमध्ये कोणीच नाही, कोणत्या डब्यात जरी गेलं लोकच नाहीत, म्हणून ती महिला त्याच डब्यामध्ये बसून राहिली आणि पुढचं स्टेशन आलं की उतरू असं तिला वाटलं. पण मात्र एका स्टेशनवर ते कुंद्रा स्टेशनवर रेल्वे थांबली आणि त्या ठिकाणी दोन तरुण उतरले. त्यापैकी एकाचं नाव होतं दीपक तर दुसऱ्याचं नाव होतं वीरेंद्र.
हे दोघं जण स्टेशन उतरले आणि यापैकी एक जण त्या दुसऱ्या मित्राला म्हणला की अरे त्या डब्यामध्ये तो पाहिलं का, ती महिला कशा पद्धतीनं बसलेली होती, दिसायला सुद्धा सुंदर होती आणि ती डब्यामध्ये एकटीच बसलेली. असं म्हणल्यानंतर त्याचा आता मित्र म्हणला अरे काय सांगायला, खरंच आहे का? ते म्हणे खरंच आहे. ते म्हणे चल आपण जाऊन पाहू. पण मात्र तोपर्यंत रेल्वे सुरू झालेली होती आणि रेल्वे हळूहळू हळू निघालेली होती. मग या दोघांनी पळत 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 जाऊन रेल्वे गाठली आणि ज्या डब्यामध्ये ती महिला बसलेली त्याच डब्यामध्ये हे दोघं जण बसले आणि अगदी त्या महिलेच्या समोरासमोर सीटवर जाऊन बसले. सुरुवातीला त्या महिलेकडं पाहून वेगवेगळे इशारे करू लागले आणि वेगवेगळे इशारे करत असताना ती महिला दुसरीकडं तोंड करून बसली, त्यांना रिस्पॉन्स देत नव्हती. मग या गोष्टीचा त्या दोघांना राग आला. ते त्या महिलेजवळ गेले आणि महिलेजवळ गेल्यानंतर थेट त्या महिलेकडं विचित्र विचित्र मागण्या केल्या. जेव्हा तिनं विरोध केला तेव्हा या दोघांनी तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, तिचे हातपाय धरले, तिला मारहाण केली आणि आम्हाला अशा अशा पद्धतीनं करू दे नाहीतर तुला रेल्वेच्या खाली फेकून देऊ अशी धमकी त्या महिलेला दिली आणि चालत्या रेल्वेमध्येच त्या सीटवर त्या महिलेबरोबर नको ते कृत्य करायला सुरुवात केली. दोघांनी बारीबारीनं बारीबारीनं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं आणि जेव्हा एक तरुण करत होता तेव्हा दुसरा व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढत होता आणि मोबाईलमध्ये चित्रीकरण करत होता. अशा पद्धतीनं जोपर्यंत समोरचं स्टेशन येत नाही तोपर्यंत हे दोघंजणं अशाच पद्धतीनं करत होते आणि अखेर जवळचं स्टेशन आल्यानंतर त्यांनी त्या रेल्वेच्या डब्याचे सगळे दरवाजे पॅक करून घेतले, म्हणजे कोणालाही आतमध्ये येता येणार नाही, बाहेरसुद्धा जाता येणार नाही. रेल्वेचे सगळे डब्याचे दरवाजे लावून घेतले आणि आतमध्ये त्या महिलेबरोबर करत होते. आता यामुळं ती महिला आरडत होती, ओरडत होती, कारण की तिला माहीत होतं आता स्टेशन आलं, आजूबाजूला कोणीतरी असेल, त्यामुळं ती महिलासुद्धा आरडत होती, ओरडत होती. हे दोघंजणं तिचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात रेल्वे स्टेशनवर जे दोन पोलीस कर्मचारी होते यांच्या कानावर काहीतरी आवाज आला, कारण की रेल्वे त्या ठिकाणी थांबणार होती आणि रेल्वेमध्ये कोण कोण बसलेलं यांना उतरून देण्याचं काम ते त्या ठिकाणचे कर्मचारी करत होते. पण मात्र जसं जसं या डब्याजवळ आले तसं त्यांना या डब्यामधून काहीतरी आवाज आल्यासारखं झालं आणि त्याचे दरवाजेसुद्धा लावलेले आहेत याची जाणीव त्यांना झाली. तेव्हा त्यांनी डोकावून पाहिलं तर आतमध्ये एका महिलेबरोबर दोन तरुण नको ते कृत्य करत होते. जेव्हा पोलिसांनी त्या दोघांना धमकावलं तर आता तुम्ही वाचू शकणार नाहीत, काही करू नका, दरवाजा तात्काळ खोला नाहीतर मग आमच्या एवढं वाईट कोणी नाही, असं पोलिसांनी जेव्हा सांगितलं तेव्हा एका जणांनी पलीकडचा दरवाजा घेऊन पळून गेला, पसार झाला. पण मात्र दुसऱ्यानं पूर्णपणे कपडे घातलेले नव्हते, ते कपडे घालतच होता. तेवढ्यात पलीकडून एक पोलीस कर्मचारी आला आणि त्या तरुणाला त्या ठिकाणीच पकडलं आणि पकडल्यानंतर थेट त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्याची चौकशी सुरू झाली. तर त्या महिलेला सुद्धा त्या ठिकाणी सोडवण्यात आलं, तिलासुद्धा त्या ठिकाणी नेण्यात आलं, तिला पाणी वगैरे पाजलं, तिची विचारपूस करण्यात आली. एकीकडे त्या आरोपी तरुणाची चौकशी सुरू होती, तर दुसरीकडे या महिलेची सुद्धा चौकशी चालू होती की तिचं नेमकं नाव काय आहे, ती कुठून आली आहे, तिच्यासोबत कोणी नव्हतं का, ही संपूर्ण माहिती पोलीस त्या महिलेकडून घेत होते. जेव्हा त्या महिलेनं सांगितलं की ती याच पुढच्या स्टेशनवरची आहे आणि ती एका जे शहर आहे गया नावाचं मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी ही रेल्वे महिला गेली होती आणि या रेल्वेनं ती नेहमी जायची, नेहमी यायची, कारण की ह्या रेल्वेनं संध्याकाळी गर्दी मोठ्या प्रमाणात नसायची आणि तीच रेल्वे तिच्यासाठी योग्य होती. मग ती त्या ठिकाणी नेमकं कशासाठी गेली होती हे जेव्हा पोलिसांनी विचारलं आणि त्या महिलेनं सांगितलं तेव्हा मोठा धक्का पोलिसांना आणि त्या आरोपींना सुद्धा बसलेला होता. त्या महिलेनं सांगितलं की काही वर्षांपूर्वी तिच्या लग्न झालं होतं आणि लग्नानंतर तिचा आणि तिच्या नवऱ्याचा सुखाचा संसार सुरू होता, पण मात्र काही वर्षानंतर त्या महिलेचा नवरा एड्स ग्रस्त निघाला, एच आय व्ही पॉझिटिव्ह निघाला आणि एच आय व्ही पॉझिटिव्ह निघाल्यामुळं त्या नवऱ्यानं त्या महिलेची साथ सोडली. तो तिच्यापासून वेगळा राहू लागला, कारण की तो म्हणला मी तुझ्यावर बोज होऊ शकत नाही, मी माझं माझं वेगळं राहतो, वेगळं खातो. पण मात्र त्याच्यावर उपचार सुरू असतानाच काही महिन्यातच त्याचा मृत्यू झाला. आता त्याचा मृत्यू एड्समुळं झालेला होता, तर त्याची लागण या महिलेलासुद्धा झालेली होती. ती महिलासुद्धा एच आय व्ही पॉझिटिव्ह झालेली होती आणि त्याच उपचाराच्या गोळ्या घेण्यासाठी ती गयाला गेली होती आणि जेव्हा जेव्हा तिच्या गोळ्या संपतात तेव्हा ती याच ट्रेननं जाऊन गोळ्या आणायची, तिच्यावर उपचार औषधोपचार करायची. आता हे सगळं ऐकल्यानंतर मोठा धक्का पोलिसांना बसला होता, कारण की नेमकंच त्या महिलेबरोबर त्या दोन तरुणांनी नको ते कृत्य केलेलं होतं. आता पोलिसांनी या घटनेची माहिती त्या तरुणांना सुद्धा दिली तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळूच सरकली, कारण की एक तरुण हा पोलिसांच्या ताब्यात होता, तर त्यानं त्याच्या मित्राचा सगळा काही पत्ता पोलिसांना सांगून दिला होता. पोलिसांनी त्याचा सुद्धा शोध घेतला होता. जवळचे ज्या काही गावातले हे दोन तरुण होते त्या दोन तरुणांना ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं, कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. त्यांची मेडिकल चाचणी अटक करण्यापूर्वी त्यांना मेडिकल चाचणी केली होती, पण मात्र त्यांचा रिपोर्ट नेमका काय येतो, कशा पद्धतीनं येतो, कारण की घटना नेमकीच घडली होती, त्याची लागण अजून झालेली आहे का नाही हे अजून तपासातून समोर आलेलं नाही. पण मात्र सध्या तरी त्यांनी केलेले जे गुन्हा होता त्याची मोठी सजा त्यांना आयुष्यभराची मिळालेली होती. त्यांनी जे गुन्हा केला होता त्यांना कायदेशीर कारवाई तर मिळालीच, पण मात्र त्या महिला एच आय व्ही पॉझिटिव्ह असल्यामुळं त्यांचंसुद्धा जीवन उद्ध्वस्त होणार असल्याचंच आता भविष्यामध्ये दडलेलं आहे आणि त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय येतं आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. जर आपण पाहिलं तर ही घटना जरी इतर राज्यातली असली, उत्तर प्रदेशातली असली तरीसुद्धा आपल्या इकडंसुद्धा अशा पद्धतीनं घडू शकतं.
त्यामुळं कुठेही जाताना सतर्क राहिलं पाहिजे आणि या गोष्टीच्या माध्यमातून काहीतरी शिकलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये काय घडतं, त्याचे परिणाम कशा पद्धतीनं होतात हे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता या संपूर्ण घटनेमध्ये ज्या पद्धतीनं त्या महिलेसोबत ज्या तो तरुणांनी केलं आहे त्याच्यामध्ये ज्या तरुणांनी जी शिक्षा भेटणार आहे ती तर कायद्यानुसार भेटणारच आहे, पण मात्र जे गुन्हा त्यांनी केला त्याचीसुद्धा शिक्षा त्यांना भेटणार आहे. त्या महिलेनं सांगण्याचा यांना प्रयत्न केला होता की तुम्ही अशा पद्धतीनं करू नका, पण मात्र या दोघांनी तिचं तोंड दाबलं असल्यामुळं तिला सांगताच आलं नाही. त्यामुळं खरे गुन्हेगार ते दोघंच आहेत आणि त्यांना नेमकी काय शिक्षा मिळायला पाहिजे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.